मला विचारणार फक्त आजीदादा पवार साहेब त्यामुळे मी माझ्या नेत्याला काय सांगायचं ते सांगल जे भिकार भंगार मला रस्त्यावर विचारायला बसले त्यांचा काय मी चिंता मित्र पक्षातले लोक भाजपमधले आपल्या पक्षात यायला तर संघटने पण करावं लागेल नुसते हादी कुंकवाला जमा होते आता इथं पण जमा होणार त्याच्या गावाला जायला रस्ते नव्हते माझी आमदार असेल की आता जे युवा नेते त्या मंडळीच्या त्यांच्या घरापर्यंत रस्ते पोचवले त्यांच्या भागापर्यंत रस्ते पोचवले जेवढे शब्द दिले जवळजवळ सगळे ते पाळलेत उपजिल्हा रुग्णालय हो मंजूरच होऊ शकलं नसतं पण आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी खास बाब म्हणून जिल्हा उपजिल्हा रुग्णालय आतापर्यंत विधानसभेतली माझी भाषण ऐका आतापर्यंत माझ्या विधानसभेमध्ये मी लढलो ते ऐका सर्वात जास्त या अकोले तालुक्याचे प्रश्न मांडले आदिवासींचे प्रश्न मांडले मराठा बांधवांचे प्रश्न तिथे मांडले की जे पिंपळगाव खानचं धरण आहे ते अजितदादा पवार साहेबांची देण आहे जर अजितदादानी पिंपळगाव खाण धरण मानलं नसतं तर त्या भागाची काय अवस्था असती आणि त्या काळानंतर आपण केलेला प्रवास मला आठवतंय दोन हजार वीसचं बजेट होतं आणि त्याच काळात फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये करोना दाखल झाला मला वाटतं पाच सात तारीख काहीतरी असावी वीस तारीख असावी त्या दरम्यान पुण्यामध्ये पहिले सात पेशंट सापडले आणि काही दिवसात महाराष्ट्र बंद झाला दोन वर्ष आपल्या करोनाच्या महामारीमध्ये गेलं त्यावेळेला अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुठं नियोजनाचा अभाव होऊ शकला नाही आणि त्या काळात मला आठवतंय की बजेटमध्ये मला एकूण पन्नास कोटी भेटले होते दुसऱ्या वर्षी त्यातला आदिवासींसाठी ट्रायबलचा तीस कोटीचा निधी ओपनचा एकोणावीस कोटीचा निधी म्हणजे असे पन्नास कोटी दुसऱ्या वर्षी साधारण त्रेपन्न कोटीचा निधी आला तिसऱ्या वर्षी सत्याहत्तर कोटीचा निधी आला जर त्या गतीनं मी पुढे चालत राहिलो असतो तर मला वाटतं जनतेला दिलेली आश्वासनं मी पूरी करू शकलो नसतो आपण सरकारच्या बाहेर पडलो त्यावेळेला एक वर्ष तर काहीच भेटत नव्हतं त्या सत्याहत्तर कोटीलाही स्थगिती लागली होती अजितदादानी दोन जुलैला निर्णय घेतला दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचं आणि त्यानंतर मी अकोले तालुक्यात आलो माझ्या जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांना भेटत होतो आणि लोक सांगत होते की साहेब तुम्ही अजितदादांबरोबर जा तालुक्याचा विकास झाला पाहिजे परत तुम्ही असं सांगू नका की मी याच्याबरोबर नाही गेलो म्हणून विकास नाही झाला मी सत्तेच्या बाहेर राहिलो म्हणून विकास नाही आणि त्यानंतर दोन जुलैनंतर आत्तापर्यंत जवळजवळ आपण सतराशे अठराशे कोट रुपयाचा निधी घेऊन आहोत उरलेली मागची स्थगिती उठ आज सर्वत्र जे कामं चालू दिसत आहे ते ते आदरणीय आजीदादा पवार साहेबांमुळे आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून आजीदादा काम करत करताय आमच्या प्रत्येक आमदारावरती लक्ष टाकताय आदिवासी भागाचा विकास झाला पाहिजे म्हणून दादांनी लक्ष दिलं तटकरे साहेबांनी मी आत्ताशी बो मागाशी बोलत होतो की जे पिंपळगाव खानचं धरण आहे ते अजितदादा पवार साहेबांची देण आहे जर अजितदादानी पिंपळगाव खान धरण मानलं नसतं तर त्या भागाची काय अवस्था असती हे विचारलेलं ना आजही पाण्यावरून संघर्ष आहे तिथं मुळाच्या वरच्या पट्ट्यात पाऊस पडतो खाली पाणी नाही आहे लोकांचे फोन येत आहे मात्र अधिकारी दाद देत नाही साहेब पराजयाला कुणीच अंगावर घेत नाही जयाची बाजू असली मात्र सगळे सांगत होते ज्या वेळेला दोन हजार एकोणीसचं निवडणूक होता आदल्या दिवशी सांगत होते जे की हा किरण लांबटे पडणार आहे याच्याकडे खर्चायला पैसे नाही आहे तेही सांगतात का आता आमच्यामुळे किरण लांबटे निवडून ते सांगतात आता जनता त्याला जागा दाखवणार अरे होय या मायबाप जनतेचं मी आहे माझी मायबाप जनता मी मला जी जागा दाखवली ती मला मान्य आहे चिंता कुणाला आहे सकाळी सहा साडेसहाला बाहेर पडायचं संध्याकाळी अकरा साडे अकराला यायचं एकही दिवसाचा आराम नाही सातत्यपूर्ण कामं करत राहायची यांचा मात्र धडाका लागला आहे जी विकास कामं आतापर्यंत यांच्या गावाला जायला रस्ते नव्हते माझी आमदार असेल का आता जे युवा नेते आहेत त्या मंडळीच्या त्यांच्या घरापर्यंत रस्ते पोचवले त्यांच्या भागापर्यंत रस्ते पोचवले प्रयत्नाचा सगळ्यात मोठा लाभार्थी असेल आता तो राष्ट्रवादीचा शरद पवार घाटाचा नेता आहे कामावरती कुणाला तरी पाठवायचं वार्ताहरांना बहत पाठवायचं मीडियाला पाठवायचं कार्यकर्त्यांना खोट्या बातम्या बनवायला लावायच्या आणि कामाची बदनामी करायची का अरे ज्यानं आमच्याकडे चौकशीचं पत्र नाही कारवाई केलं तर मग सांगतो त्यानं राजा हरिचंद्राच्या नगरीतला माणूस आहे जेवढे शब्द दिले जवळजवळ सगळे ते पाळलेत उपजिल्हारू उप रुग्णालय हो मंजूरच होऊ शकलं नसतं पण आदरणीय दादा पवार साहेब आणि खास बाब म्हणून जिल्हा उपजिल्हा उप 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 रुग्णालय भविष्याच्या काळामध्ये एम आय डी ची होऊ पाहते शे शेहेचाळीस वर्ष एकोणीसशे शहात्तर आधीपासून आदिवासींचा संघर्ष सुरू झाला आरक्षणाचा आज आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचं ते एवढ्या वर्षानंतर ह्याच सरकारच्या काळात आदिवासींच्या बाजूने खरा निर्णय लागलाय जर शहाचाळीस शेहेचाळीस वर्ष हा लढा चालत होता पुढारी फक्त भाषणापुरते वापरून घेत होते आणि जर आदिवासी बांधव म्हणत असेल हे सरकार आदिवासींच्या विरोधात आहे तर कसं आदिवासींच्या विरोधात हा आमदार आदिवासींच्या विरोधात असू शकत नाही आतापर्यंत विधानसभेतली माझी भाषण ऐका आतापर्यंत माझ्या विधानसभेमध्ये मी लढलो ते ऐका सर्वात जास्त या अकोले तालुक्याचे प्रश्न मांडले आदिवासींचे प्रश्न मांडले मराठा बांधवांचे प्रश्न तिथं मांडले सत्य परिस्थिती सांगितली मी की मारा वाटा बांधवांना जर आरक्षण दिलं तर ते हेच सरकार देऊ शकतं आणि त्यातल्या त्यात तुम्हाला पटो नाही तर ना पटो आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची मदत घेतल्याशिवाय आपल्याला केंद्रामध्ये आपली बाजू मांडता येणार नाही ना सध्या हे सांगून झालं परंतु राजकारण करायचं म्हणजे घटना बदलणार अरे काँग्रेसच्या काळामध्ये किती वेळा घटना बदलली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सांगतात की घटना बदलणं शक्य नाही देवाचा देव आला तरी घटना बदलणार नाही चंद्र सूर्य तारी आहे तोपर्यंत तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसारच हा देश चालवावा लागणार आहे महाराष्ट्र लागणार लागणारे गाव चालवावं लागणार मग तरी आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडत नाही इथं खरं तर खासदार साहेबांवरती नाराजी नाराजीचा सूर लागला इथं पाण्याचा प्रश्न तयार झाला दुधाचा प्रश्न झाला शेतीचा कांद्याचा प्रश्न तयार झाला बाजारभावांचा प्रश्न तयार झाला मागच्या वेळेलाही ज्या ज्या उमेदवाराला पाहिलंच नव्हतं त्या उमेदवाराला मागच्या वेळेला तीस हजाराचं लीड होतं त्यामुळं आता ही निवडणूक मागच्या वेळेला जनतेने हातात घेतली ती ह्या वेळेला जनतेने हातात घेतली आणि पुढची निवडणूक जनता हातात घेतणार आहे त्यामुळं काळजी करायचं काम नाही एकट्या अकोल्याला जवळजवळ ऐंशी सत्त्याऐंशी कोटीचा निधी दिलाय पूर्ण अकोले विधानसभा मग मतदारसंघामध्ये मग ते मुळाखोरा असेल परवाराखोरा असतील आढळाखोरा असेल आदिवासी भाग असेल इकडे पठार भाग असेल सगळीकडे कामच कामच चालू आहे मी जाहीरपणानं सांगतो की ज्या गावामध्ये माझं काम नाही त्या गावात मी काम मतं मागणार नाही असा ठळक बोलणारा कुणी आतापर्यंत आमदार कुणी खासदार भेटला नाही कोणत्याही आमदाराची कोणत्याही खासदाराची कोणत्याही मंत्र्याची माझी अकोल्या तालुक्यामध्ये तुलना करा मागच्या स्वातंत्र्यानंतरचा जेव्हापासून ही विधानसभा अस्तित्वात झाली तेव्हापासूनचे आमदार तेव्हापासूनचे मंत्री हा किरण लांबेचा दोन वर्षाचा काम पायाला भिंगडी लावून फिरतोय जनता दरबाराला सोमवारी जनता दरबारात दोन अडीच हजार लोक असतात अकोल्याच्या जनता दरबाराला पाचशे हजार लोक येतात माझी पत्नी काम करते माझे वडील काम करतात माझे भाऊ काम करतात माझी सगळे कार्यकर्ते काम करतात आणि अशा पद्धतीने हे कामाची घोडदौड आहे आणि म्हणून मित्रांनो कोण काय बोलतो आहे त्याच्यावर लक्ष देऊ नका तुम्हाला विकास पाहिजे का भावना पाहिजे एवढं तुम्ही ठरवा तुम्हाला जर रडत बसायचं असेल भावनेचं जर राजकारण करायचं असेल तर मागच्या चाळीस वर्ष झालं तेच होणार आहे तुमच्या पोरांना दारू पाजली जाणार आहे खांडाचं राजकारण केलं जाणार आहे वाईट सवयीला लावलं जाणार आहे आणि तुमच्याकडे मतं मागितली जाणार मान्य आहे का तुम्हाला जर तुम्हाला मान्य नाही कोणत्या माईला वाटतं का आपलं लेकरू बिघडावं कोणत्या बापाला वाटतं आपलं लेकरू बिघडावं अरे माझ्याकडं सर्व निर्व्यस्ती कार्यकर्त्यांची फौज आहे माझे नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यस्ती निरण <imamad> लांबटेसारखं राजकारण महाराष्ट्राच्या पटलावर कुणी करू शकत नाही जे केलंय ते जनतेला दाखवलंय जे बोलतोय ते प्रत्यक्षात उतरवलं आहे मित्रांनो आता उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटणार आहे एमआयडीचा प्रश्न मिटणार आहे पण मुळा बारामाही करायची आणि मुळा बारामाही करताना तटकरे साहेब आपल्याला काही झालं तरी खास बाब म्हणून आमचं गोडबोले गेट म्हणून एक आम्ही अजितदादांकडून एक मागणी केलेली आहे ते दिलं तर मुळामध्ये आमच्या पंचावन्न साठीएमसीच पाणी वाढणार आहे जर आमचा लोअर आंबीत झालं तर कदाचित मुळा बारामाही होणार आहे पाण्याचा प्रश्न मिटणार आहे त्यासाठी आम्हाला तुम्हाला मदत करावं लागणार देवीचा घाट शहापूर गेवराई हा रस्ता खरं तर गडकरी साहेबांनी दोन हजार चोवीस पंधराच्या चौदा पंधराच्या दरम्यान डिक्लेअर केला होता परंतु तसं झालं नाही अजितदा त्यासाठी दोन कोटीचा आणि खाली शहापूरकडं दोन पॉईंट सात म्हणजे जवळजवळ अडीच कोटीचा निधी टाकलेला आहे त्याच्यातून सर्वेक्षण पूर्ण झालंय अर्थात त्याच्यावरती तिथलं जमीन अधिकरण आहे शहापूरचा घाट झाला तर पर्यटनासाठी तो भाग खुला होणार आहे तिथल्या आदिवासींची एवढी वाईट वाई अवस्था आहे की आज जायचं तर साठ सत्तर किलोमीटर वरती यावं लागतं त्यावेळेला त्यांना चांगला दवाखाना भेटतो डिलिव्हरीचं पेशंट असो अगर सरप्रदंशाचं पेशंट असो आरोग्याची यंत्रणा आम्ही बऱ्यापैकी आपण एवढ्या काळामध्ये दोन चार वर्षात सुधरवली परंतु ह्या बांधवांच्या दृष्ट्या तो देवीच्या घाटाचा प्रश्न महत्वाचा आहे इकडं तोलारखिडीचा प्रश्न आहे कित्येक वर्ष राजकारण त्याच्यावरती झालं तो प्रश्न इतका सोपा नाही फॉरेस्टच्या अखतरीतला तो प्रश्न आहे तिथं वाईल्ड अॅनिमल फॉरेस्ट आहे तिथं स्पेशल गेस्ट म्हणून तिथं तो देवीच्या घाटाचाही प्रश्न आपल्याला जसा सोडवायचा आहे तसा तोलारखिंडचाही प्रश्न सोडवा लागणार आहे आणि त्यासाठी केंद्रामध्ये आदरणीय तटकरे साहेबांची आपल्याला मदत होणार आहे आपण सर्वजण तसं निवेदन तटकरे साहेबांना देणारच आहोत आणि आमच्या दृष्टीने हे दोन प्रश्न महत्त्वाचे हे मार्गी लागतील बाकी पक्षाच्या संघटनेच्या बाबत बोलायचं तर सामान्यातला सामान्य माणूस आपल्याबरोबर आहे आज जे म्हटले की टोपीवाल्यांची खूप संख्या आहे पायजम्यावाल्यांची संख्या आहे तशी तरुणांची संख्या पण भरपूर दिसती ज्या तरुण ज्या पक्षामध्ये तरुण जास्त आहे ज्या पक्षामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आहे त्या पक्षाचं आयुर्मान मोठं आहे त्या पक्षाला चांगले दिवस आहे आणि म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निश्चितपणानं चांगले दिवस आहेत नगर जिल्ह्यामधून आपण खरंतर आपली या पक्षाची आपण आढावा बैठकीची सुरुवात करतो आहे आणि आम्हाला खात्री आहे मागच्या वेळेला राष्ट्रवादीला आम्ही पाच सहा आमदार दिले ह्या नगर जिल्ह्यात ह्या ह्या वेळेलाही सहा आमदार दिले ह्या वेळेलाही त्यातला एकही आमदार कमी होणार नाही आणि त्यातल्या त्यात अकोल्यामधून तर आदरणीय अजितदादा साहेबांच्या नेतृत्वाचा घड्याळ चिन्हाचा आमदार ही जनता विधानसभेत पाठवणार आहे त्यात मला तिळ मात्रही शंका नाही मागाशीच मी तडकरे साहेबांना म्हटलो की सर्वे काय करायचं तो करा मध्ये आमच्याकडे सर्वेचं पेव फुटलं होतं विरोधकांचं मला वाटतं एका एका दिवसाला पाच पाच सर्व आमोल कुठं सापडलं नाही तर काहीतरी भानगडी करायची आणि काही होतंय का लांबटे कुठं मागं पडतोय का लोक म्हणायचं आमचा इथं एकच पक्ष आहे आज तुम्हाला सांगतो आपल्या मित्र लोक भाजपमधले आपल्या पक्षात यायला तयार पण त्यांना सांगितलं तुम्ही मित्र पक्ष आहेत तसे माझ्या मागे लागली काम नये वरती सांगितलंय की या बाबांना विधानसभेला काम लोकसभेला कामच केलं नाही लोकसभेमध्ये शिर्डी सा मतदारसंघातील सगळ्यात मोठी सभा आपली झाली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परंतु लोक सांगत होते साहेब तुम्ही आमच्या पुढे येऊन तोंड घशी पडू नका शेवटी जनता जनार्दन आहे आज मला काही किंमत मोजावी लागली ती मी मोजायला तयार आहे मला विचारणारा फक्त दादा पवार साहेब त्यामुळे मी माझ्या नेत्याला काय सांगायचं ते सांगल जे भिकार भंगार मला रस्त्यावर विचारायला बसले त्यांचा काय मी चिंता <laughs> लोकांशी प्रामाणिकपणानं मी काम करन तुम्ही एवढे सगळेजण जमलात गावागावात जा आतापर्यंत मी जवळजवळ बावन्न त्रेपन्न गावांच्या लोकांना बोलून आढावा बैठका घेतोय अजून जवळजवळ दीडशे गावं राहिलेत त्या दीडशे गावांनाही मी एवढ्या आठ दहा दिवसात बोलून चर्चा करणार आहे नंतर घोंगडी बैठका सुरू होणार आहे पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे त्यात त्यात महिला भगिनींना तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण द्यायचंय काय भांडायला असं जसं नळावर उभे येत का आम्हाला आले का हे पाहिजे ते पाहिजे आम्हाला नारीभवन पाहिजे आता मधी म्हणत होतं की आदिती ताईंची सभा पाहिजे आम्हाला मेळावा घ्यायचा आहे आम्हाला महिलांना सगळ्या योजना पाहिजे तर संघटने पण करावं लागेल नुसते हदी कुंकवाला जमा होते आता इथं पण जमा होणार आहोत तर कृपा करून आपण संघटन वाढवलं पाहिजे आपल्याकडे चार तीनच महिने येतात आता सगळ्या जणांनी कामाला लागा कारण बाकीच्यांना खोटं बोलून मतं मागायचे खोटं भांडवल करून सहानुभूतीवरती मतं मागायची आपल्याला आपल्याला कामाची मतं मागायचे कामाचा दादा कामाचा आमदार कामाची सगळी नेते मंडळी याच्यावर आपल्याला पुढं जायचं आहे त्यामुळं कामाला लागा लोकांना सांगा की एवढं जर चाळीस पन्नास वर्ष निधी आला नव्हता तर मग परत आपल्याला हाच आमदार द्यायचा आहे काही गावांनी दिली मतं हो, काही देव गावांनी नाही दिली पण आता आपल्याला घडायची चिन्ह काही जण असे पण होते की त्या बॅलेट पेपरमध्ये तिथं मशीनमध्ये ते घड्याळ मशीन शोधत होते अशी पण माणसं होती त्यामुळं आता प्रेम केलंय तुम्ही आता तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दाखवायचे युवकांची संघटना वाढली पाहिजे युवकाध्यक्षांनी त्याची पण जाणीव घ्यायची बाकी तालुका अध्यक्ष गावागावात जाऊन बूथची आपण यावेळेला जवळजवळ तीनशे सातपैकी तीनशे पाच बूथ आपले लागले ही आपल्या दृष्टीनं चांगली बाब होती तीनशे सातच्या सात बूथ लागले पाहिजे तिथं काम झालं पाहिजे जे बूथचे कार्यकर्ते त्यांना भेटा त्यांना कामाला लावा त्यांना काम करायला भाग पडा सोशल मीडियाचा चांगला वापर करा लोकांनी जर गरळ उकली वाईट भाषेत बोलले तर तसं तुम्ही करू नका लोक खोटे बोलतात म्हणून तुम्ही खोटं बोलू नका चांगल्या दृष्टीनं पुढं जा आता साहेब खरंतर दुधाच्या दरवाढीबाबत आपण निर्णय घेतला होता पण तो लागू करू शकलो नाही लोकांना देऊ नाही शकलो त्याचा फार मोठा फटका बस बसलेला आहे तर त्या दृष्टीनेही आपल्याला सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे त्याबरोबर कांद्याच्या बाजारासाठीचाही निर्णय घ्यावा लागणार आहे बाकी विकास तर चाललाच आहे जवळजवळ मागच्या वीस पंचवीस वर्षाचा बॅकलॉग आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या माध्यमातून आपण भरून काढला एकदा अजितदादांसाठी टाळ्यावा आणि तुम्हाला माहीत असावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली त्याच्यात अल्पसंख्याक समाजाचा प्रश्न असतील आदिवासींचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा ओबीसी समाजाचे प्रश्न असतील या सगळ्यांचा सगळ्यांवर दलित बांधवांचे प्रश्न असतील याच्यावर सगळी चर्चा झालेली आहे आणि भविष्याच्या काळात नक्कीच तोडगा निघत परंतु तुम्ही सगळ्यांनी आदरणीय अजित दादा पवारांची साथ द्यायची महायुतीची साथ द्यायची ह्यासाठी तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण राहतो जय हिंद जय जे।